हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. महिला व बालविकास भरती तसेच समाज कल्याण विभाग भरती याची जी व्हिडिओ सिरीज आपण घेऊन आलो आहोत, यामधील हा व्हिडिओ क्रमांक 5 आहे. आधीचे व्हिडिओ बघण्याकरिता आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही या आधीचे सर्व व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो वॉच करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातात? 4 ऑप्शन आहेत, आपण स्वतः ते ऑप्शन रीड करायचे आहेत. शक्य असेल तर खाली देखील आपण कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग हे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 बोर घाटातून जातात. पुढील प्रश्न क्वेश्चन क्रमांक 2, वारली आदिवासींचे मूळ स्थान कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 ठाणे हे वारली आदिवासींचे मूळ स्थान आहे. पुढील प्रश्न, राजमाता जिजाबाईंचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? असे सोपे प्रश्न असतात जे परीक्षेत विचारले जातात. योग्य उत्तर आहे बुलढाणा. पुढील प्रश्न, कोकण किनारपट्टीवर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर या ठिकाणी तांबडी मृदा विद्यार्थी मित्रांनो आढळते. पुढील प्रश्न, डॅडॅश हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. ऑप्शन आहेत कोयना, एकलहरे, जायकवाडी की तारकपूर. तर सांगा, योग्य उत्तर आहे एकलहरे हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, डॅडॅश महाराष्ट्रातील पहिला वायुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे सिंधुदुर्ग जिल्हा. यानंतर पुढील क्वेश्चन, ठाणे जिल्ह्यातील घोलवड येथील काय लोकप्रिय आहेत? तर ती आहेत चिकू. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील हातमाग मालेगाव, भिवंडी व कोठे एकवटलेले आहेत? तर ते आहेत इचलकरंजी या ठिकाणी. पुढील प्रश्न, विल्सन बंधारा कोणत्या नदीवर आहे? तर तो आहे प्रवरा नदीवर. पुढील प्रश्न, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहेत राजस्थान, महाराष्ट्र, ओडिसा की आंध्र प्रदेश. तर कोयना धरण हे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. यानंतर अजून क्वेश्चन बघायचे आहेत, परंतु त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाज कल्याण विभाग याकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर सर्व पदांकरिता उद्या मित्रांनो आपल्याकडे क्वेश्चन बँक टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला 18,000 प्लस प्रश्न भेटणारे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, प्राईज आहे 499. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील देता येईल. चालू घडामोडींचे लेटेस्ट प्रश्न त्या ठिकाणी अपलोड केले आहेत. ॲप डाउनलोड करून तुम्ही कंटेंट बघू शकता. ॲप डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. यामध्ये तुम्हाला सामान्यज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट हे सर्व मटेरियल आपण त्या ठिकाणी देत आहोत. तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून ॲप डाउनलोड करायची, फ्री कंटेंट बघायचं, ऑनलाईन टेस्ट देऊन बघायची. जर तुम्हाला कंटेंट आवडलं तर नक्की कोर्स परचेस करा. जर तुम्हाला PDF स्वरूपात मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही मला 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. हा क्रमांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आहे. यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्र कशाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण आहे? तर योग्य उत्तर आहे ज्वारी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, गोदावरीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? तर हे जे धरण आहे ते पैठण या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर ते आहेत गंगापूर हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी नद्यांचा गट अरबी समुद्रात जाऊन मिळतो किंवा असाही प्रश्न विचारू शकतो की कोणत्या नद्या या पश्चिम वाहिनी आहेत? तर याचं योग्य उत्तर असेल नर्मदा आणि तापी. पुढील प्रश्न, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे नांदेड या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते जलसिंचनाचे साधन नाही? तर कालवे, नद्या, विहिरी हे सर्व जलसिंचनाचे साधन आहे, परंतु समुद्राचे पाणी हे जलसिंचनाचं साधन नाही. पुढील प्रश्न, मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर तो प्रसिद्ध आहे वाघांसाठी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोठे समृद्ध खनिज साठे आहेत? तर ते आहेत विदर्भ या ठिकाणी. पुढील प्रश्न, तेंदू पानाचा उपयोग कशासाठी करतात? तर तो विडी कारखान्यात त्याचा वापर केला जातो. पुढील प्रश्न आहे, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे बुलढाणा जिल्हा. यानंतर पुढील प्रश्न जो आहे तो तुमच्यासाठी होमवर्क आहे. प्रश्न आहे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने खालीलपैकी कोणती शहरे जोडले आहेत? ऑप्शन आहेत मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई पुणे की पुणे सोलापूर. या प्रश्नाचं उत्तर आपणाला खाली कमेंट करायचं आहे.
तसेच महिला व बालविकास विभाग याकरिता देखील आपल्याकडे सर्व पोस्टसाठी क्वेश्चन बँक उपलब्ध आहेत. 18,000 प्रश्न, प्राईस 499. ऑनलाईन टेस्ट आहेत. चालू घडामोडीच्या अपडेटेड त्या ठिकाणी तुम्हाला PDF file भेटून जातील. ॲप डाउनलोड करून कंटेंट बघायचं आणि ही जी क्वेश्चन बँक आहे ती विद्यार्थी मित्रांनो परचेस करायची. यात तुम्हाला online test, full length test देखील ऑनलाईन स्वरूपात या ठिकाणी भेटणार आहेत. PDF file पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करून द्या मला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि डेली सकाळी 8 वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघायचा आहे. Thank you.